A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जिल्ह्यातील विविध क्षेत्रांतील बांधकामे व शासकीय विकास कामांना दर्जेदार व समर्पित भावनेतून लक्षपूर्वक योगदान देण्याचे काम त्या त्या क्षेत्रात अभियंते करतात. यातूनच समाजप्रती सामाजिक बांधिलकीतून कार्यरत राहून ते आपली नैतिक जबाबदारी व कर्तबगारी सिद्ध होईल यासाठी प्राधान्य देऊन विकास कामे पूर्ण करण्यास लक्ष देतात. या सर्व क्षेत्रांतील अभियंत्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम भारतीय जनता पक्ष अभियंता सेलचा जिल्हाध्यक्ष म्हणून प्रयत्न करणार आहे, असे प्रतिपादन भाजप अभियंता सेलचे जिल्हाध्यक्ष तथा अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर यांनी केले. अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर यांनी भाजप अभियंता सेलच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या हस्ते अकोल्यातील भाजप कार्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कारास उत्तर देताना सुनील दातीर बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष गिरजाजी जाधव, भाजप तालुकाध्यक्ष यशवंत आभाळे, अमृतसागर दूध संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब वाकचौरे, अकोले नगरपंचायतचे नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, विवेकानंद ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेचे संचालक अनिल डोळस, विजय भांगरे, सचिन जोशी यांसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड म्हणाले, विविध क्षेत्रांतील विकास कामांना वेगाने मार्गी लावण्याचे काम अभियंते युद्ध पातळीवर करतात. त्यातूनच भारत देश जगात महासत्ता होणार आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अभियंत्याची गऱ्हाणी केंद्र व राज्य सरकारकडून प्रामाणिकपणे सोडवण्याचे काम सुनील दातीर यांच्या नेतृत्वाखाली व माध्यमातून होतील. या कामी जिल्ह्यातील सर्व अभियंत्यांची उत्तम संघटनात्मक बांधणी दातीर करतील याबाबत मला विश्वास आहे. सूत्रसंचालन भाजप तालुका सरचिटणीस राहुल देशमुख यांनी केले. अमृतसागर दूध संघाचे उपाध्यक्ष रावसाहेब वाकचौरे यांनी यांनी उपस्थितांचे आभार मानले. एव्हीपी न्यूजसाठी ब्युरो चीफ डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.